बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या प्रकरणावरून मंत्री dhananjay munde सध्या वादात सापडलेत. सरपंच हत्या प्रकरणी dhananjay munde यांचा राईट हँड समजले जाणारे जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांचं नाव चर्चेत आलं. त्या पाठोपाठ दोन कोटींच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव येऊन त्यांना अटक देखील झाल्यामुळं dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी राज्यभर होतीये. यासाठी सर्वपक्षीय आमदारांच्या शिष्टमंडळाने देखील राजभवनावरती जात राज्यपालांची भेट घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे सर्वेसर्वा असलेले sharad pawar यांनी लिहिलेल्या एका पत्राने सर्वांचेच लक्ष वेधलंय. ते पत्र त्यांनी लिहिलंय थेट devendra fadnavis यांना. बीडमधील सरपंच हत्या प्रकरणावरून त्यांनी या चिंता व्यक्त केली आहे. पण या पत्राचा तेवढाच उद्देश आहे का? यातून पवार dhananjay mundeंना लक्ष्य करत असल्याचं बोललं जात आहे. एरवी स्थानिक प्रकरणांपासून चार हात लांब असणारे sharad pawar या प्रकरणात एवढं लक्ष का घालतायत? sharad pawar हे dhananjay mundeंना निशाण्यावर का धरतायत? sharad pawar यांच्या एंट्रीमुळे dhananjay munde यांना हे प्रकरण अवघड होईल का? जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. Sharad Pawar यांनी dhananjay munde यांना एवढं धारेवर का आणि कसं धरलंय हे जाणून घेताना आपल्याला काही काळ मागं जावे लागेल. यातील सर्वात प्रमुख कारण आपल्याला दिसून येतं ते म्हणजे dhananjay munde यांची ajit pawar यांच्याशी असलेली जवळीक. गोपीनाथ मुंडे यांच्यापासून dhananjay munde यांना तोडून राष्ट्रवादीमध्ये घेण्यात अजित पवारांचा मोठा हात होता. दोन हजार दहा मध्ये जेव्हा dhananjay munde यांना विधान परिषदेवर निवडून येण्यासाठी अवघ्या दोन मतांची गरज होती तेव्हा ती दोन निर्णायक मतं त्यांना अजितदादांनी मिळवून दिली असं स्वतः dhananjay munde म्हणतात. तेव्हापासून dhananjay munde अजितदादांसोबत जोडले गेले ते कायमचेच. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा अजित पवारांनी devendra fadnavis यांच्याबरोबर पहाटेचा शपथविधी करून बंड करण्याचा एक अयशस्वी प्रयत्न केला तेव्हा त्यात dhananjay munde देखील not reachable झाले होते, ज्यामुळे dhananjay munde हे पडद्यामागे राहून अजितदादांचा उजवा हात म्हणून कार्यरत असल्याचं बोललं गेलं. पुढे ते बंड फसलं आणि ajit pawar तसंच dhananjay munde यांना पुन्हा महाविकास आघाडीत यावं लागलं. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्याच्या पाठोपाठ दोन हजार तेवीस मध्ये महाविकास आघाडीतून ajit pawar देखील बाहेर पडले. sharad pawar यांची साथ सोडत जेव्हा ajit pawar आपल्या समर्थक आमदारांसह महायुती सरकारमध्ये सामील झाले तेव्हा त्यांच्यासोबत dhananjay munde देखील होते. महायुती सरकारमध्ये अजितदादांसोबत मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या प्रमुख आमदारांपैकी एक dhananjay munde देखील होते. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर dhananjay munde सार्वजनिक मंचावर उघडपणे ajit pawar यांचा उल्लेख कायमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माझे नेते, माझं सर्वस्व असा करू लागले. ही गोष्ट sharad pawar यांच्या जिव्हारी लागणारी होती असं बोललं गेलं. कालांतराने ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह अधिकृतपणे शरद पवारांकडून मिळवण्यात यशस्वी झाले.
तेव्हापासून sharad pawar अधिक आक्रमक झाले आणि अजितदादांना नेहमीच साथ देणाऱ्या dhananjay munde यांना देखील धारेवर धरू लागले. याचं उदाहरण म्हणजे लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान जेव्हा sharad pawar एकदा बीडमध्ये आले होते तेव्हा एका पत्रकाराने त्यांना धनंजय मुंडेंबद्दल प्रश्न विचारला. त्यावेळी शरद पवारांनी त्यावर संतप्त प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की तुम्ही ज्यांचं नाव घेताय त्यांची लायकी नाही, त्यांना कशा कशातून बाहेर काढलं याची जर यादी दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. बीड जिल्ह्यातील अनेक प्रचार सभांमधूनही त्यांनी dhananjay munde यांच्यावर कायमच निशाणा साधला. लोकसभा निवडणुकांच्या नंतर कोणत्याही कार्यक्रमासाठी जर sharad pawar बीडमध्ये आले तर धनंजय मुंडेंवर टीकास्त्र सोडल्याशिवाय ते राहत नसत. ज्यानंतर आली महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक, त्यातही शरद पवारांनी बीडमध्ये जागोजागी प्रचार सभा घेत मतदारांना dhananjay munde यांना पाडण्याचं आवाहन केलं. परळीमधील एका प्रचार सभेच्या दरम्यान बोलताना sharad pawar म्हटले, मी धनंजय मुंडेंना जे काही करता येईल ते दिलं. ते अडचणीत असताना त्यांना माझ्याकडून मदत मिळाली. मी त्यांना विधान परिषदेवर घेतलं, विरोधी पक्षनेता केलं आणि पुढे सरकारमध्ये राज्यमंत्री देखील केलं. मात्र सत्ता आल्यावरती त्यांच्या डोक्यात सत्ता गेली. आमच्या पक्षात फूट पाडण्यात काही लोकांनी महत्त्वाची भूमिका बजावली, त्यांचा पराभव झालाच पाहिजे. अशा प्रकारे sharad pawar सतत आक्रमकपणे dhananjay munde यांच्यावर निशाणा साधू लागले. कालांतराने निवडणुकांचे अनपेक्षित निकाल लागले. बीडमध्ये देखील ज्या धनंजय मुंडेंना पाडण्यासाठी शरद पवारांनी राजेसाहेब देशमुखांना ताकद दिली होती त्यांचा तब्बल एक लाख चाळीस हजार मतांनी पराभव करून dhananjay munde विक्रमी मताधिक्याने निवडून आले होते. त्यानंतर त्यांना पुन्हा एकदा महायुतीच्या मंत्रिमंडळात संधी मिळाल्यानं त्यांची ताकद देखील वाढली होती. परंतु त्याच्या काही दिवसानंतरच घडलं मस्साजोग गावचे सरपंच, भाजपचेच कार्यकर्ते व मराठा समाजातील असलेले संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्याकांड, ज्यात dhananjay munde यांचा उजवा हात समजले जाणारे, त्यांना आका मानणारे आणि त्यांचेच निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांचं नाव या सबंध प्रकरणात घेतलं गेलं. त्यासह दोन कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणात देखील वाल्मिक कराड यांना अटक झाली. वाल्मिक कराड यांच्यासोबत खंडणी प्रकरणामध्ये ज्यांची नावं आहेत तीच नावं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सुद्धा आल्यामुळं राज्यभर खळबळ माजली, ज्यामुळं एरवी कुठल्याही स्थानिक प्रकरणापासून चार हात लांब राहणारे sharad pawar मात्र ऍक्टिव्ह मोडवर गेले. त्यांनी तत्काळ पीडित मृत सरपंचांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. या हत्या प्रकरणाचे सूत्रधार आणि त्यांचे पाठीराखे जे कोणी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी sharad pawar यांनी केली. या प्रकरणावरून राज्यभर वातावरण तापलं होतं. ठिकठिकाणी मोर्चे निघू लागले होते. नागपूरचं हिवाळी अधिवेशन देखील या मुद्द्यावरून चांगलंच तापलं होतं. वाल्मिक कराड यांचे आका म्हणून dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी राज्यभर जोर धरू लागली होती. त्यासाठीच धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा म्हणून सर्व पक्ष आमदारांच्या शिष्टमंडळाने राज्यपालांना या संदर्भातील निवेदन दिलं. दरम्यान sharad pawar यांनी सुद्धा या गोष्टीची नोंद घेत आपल्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिलं, ज्यात महाराष्ट्राच्या सुसंस्कृत परंपरेला लांछन लावणाऱ्या या घटनेचा तातडीने तपास व्हावा. संतोष देशमुख यांची माणुसकीला काळीमा फासणारी घटना एकच नसून यापूर्वी सुद्धा हत्या, अपहरण, खंडणी, खोटे गुन्हे दाखल होणे अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना बीड परळी भागात यापूर्वीही घडल्यात. त्यामुळे या गुंड प्रवृत्तीची पाळेमुळे खणून काढावीत अशी मागणी केली. बीड प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर dhananjay munde यांच्या विरोधात आता शरद पवारांसारखा कसलेला अनुभवी पैलवान मैदानात उतरला. त्यामुळे हे प्रकरण dhananjay munde यांना जड जाईल असं देखील म्हटलं जातंय. sharad pawar यांनी जर एखाद्याला अंगावर घेतलं तर त्याचं राजकारण संपवल्याशिवाय ते शांत बसत नाही असं कायमच बोललं जातं. तशी अनेक उदाहरणं सुद्धा आहेत. आता बीडमधील सरपंच हत्या प्रकरणी dhananjay munde यांना लक्ष्य करून sharad pawar नेमकं तेच करू पाहतायत का? तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असाच राजकीय कॉन्टेंट नियमितपणे पाहण्यासाठी लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. द पॉलिटिक्सला धन्यवाद.